60-65 लागलेली यांची. तुम्हाला मोकळं सांग, थोडे मोकळं कर वासरा. तुम्ही अजून वासरांची झलक पाहिली नाही पूर्ण. घे पुढे, घे घे पुढे. वासरं पाहिली नाही पूर्ण अजून. हा बघा, हा मागचा 45 ला येतोय. मोठे घ्या ना मग, मोठे पाहिजे का? थांबा थांबा, 2 मिनिटं, 2 मिनिटं, 2 मिनिटं. मोठे घ्या, लहान नका घेऊ, मोठे घ्या. आहे मोठे बी. ए सुप्री इकडे आता हे म्हणता या दोन्ही धवळा गोरा मूर्ती चाला सुद्धा इथं बघा, खूप धवळा लाल मूर्ती चाला का.
55-60ला.
आणि आपण 75,000 सांगितलेले.
75 सांगितलं.
हा बघा वासरा निरोगी बिलकुल. हळूहळू पुढे घे, पुढे घे हळूहळू. चला सकाळपर्यंतच फिरलं ना, माझा रेट कोणी बोलणार नाही आणि माझ्यासारखा यावर कोणी करणार नाही. हा फिरून आले ते. हा वासर अरे 1.5 लाखाला देणार नाही बनल्यावर, बैल बनल्यावर 1.5 लाखाला देणार नाही, 1.5 लाखाला. तिथे जाऊन तुम्ही आज जुगा आणा इकडे. हे बघा, तुम्ही सांगताना मोठे चार चार दात मोठे.
चार चार जाती आहे.
हा चार चार दात आहे, पाव मोठे. या पुढे आजच झुपा धावते ना दात. हा 2च मिनिटं, धाव दात धाव.
लाडू नमस्कार.
नमस्कार.
किती जोड्या होत्या आज?
आहे ना आपल्याकडे 10-12 बैल आहेत.
10-12 बैल आहे का?
हां, ही दिली 1.11ला.
ही जोडी दिली का? 1,11,000ला दिली का? दाताला कशी जोडी?
लोखंड 6-6 जाती भाऊ.
6-6 दाती. पाहू शकता मित्रांनो, 6-6 दाती. व्यवहार झालेला आहे मित्रांनो, पाहू शकता. एक नंबर क्वालिटीची जोड आहे.
ही आपल्या तिकडे अजून एक नंबर आहे.
एक नंबर आहे का?
हां, ते सांगायचे 1.25 लाख.
काय ऑफर आहे? पाहू शकता या जोडीची 1.25 लाख रुपये किंमत आहे. जोडी पाहू शकता, एकदम मोठ्या मापाची मित्रांनो. सर्व कामाची बोली आहे. ही बी का? हिची काय सांगता? 1,11,000 रुपये या जोडीची किंमत आहे मित्रांनो. 6-6 आहे का? 6-6 दाती मित्रांनो, पाहू शकता.
बाजूचे सांगायचे 90,000 रुपये.
90,000 रुपये किंमत आहे मित्रांनो या जोडीची, पाहू शकता. संपूर्ण लाडू बोराडे यांचे बैल आहे मित्रांनो, पाहू शकता. संपूर्ण कामाच्या जोड्या मित्रांनो, पाहू शकता. एकच नंबर जोड्या आहे. ही पण द्यायले का?
हा, ही आपली बुरा होती.
ही कितीला दिली?
ही 1 लाखाला.
1 लाखाला दिली. पाहू शकता मित्रांनो. व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल का?
व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होऊ शकतं आपल्याकडे. आपल्या नावावर जर आले तर व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल.
होऊन जाईल. आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
मोबाईल नंबर 8390081160. लाडू बोराडे चाळीस.
लाडू भाऊ बोराडे, चाळीसगाव. बघू शकता मित्रांनो, अशा जुपणीच्या जोड्या पाहिजे असतील लाडू भाऊला कॉल करा आणि खरेदी करा.
पाहू शकता मित्रांनो, आपण भावडू भाऊ शिंदे यांच्या धावणे आलेलो आहे. बघू शकता संपूर्ण त्यांची धावण आहे. भाऊ किती किती बैल आहे आज धावणीला?
आज सगळे 13 होते.
13 होते का?
3 दिले. 3 नाही, 5 दिले.
3 दिले का?
5 5 दिले, 5 5 5.
5 दिले, 5 दिले.
अ राव उभा राहा पहिलेच एक मिनिट.
या जोडीची काय सांगताय?
हो, तिथं पहिलेच उभा राहा. इकडे
पाहू शकता मित्रांनो, या जोडीची काय सांगताय?
बाबा करतात करू राहिले.
कडदात करतीये. सांगायची काय किंमत आहे?
1,80,000 आहे सांगायला. सगळ्या कामाची बोली करी.
1,80,000 रुपये सांगाय. 1,80,000 रुपये सांगायची किंमत आहे. सगळ्या कामाची बोली.
सगळ्या टोटल कामाची बोली. दोन दोन दाते.
दोन दोन दात आहे.
हा, यांचे 1,60,000 आहे.
हा, 1,60,000 रुपये किंमत.
गाडी वकरा गाडी वकराला हे बी कंप्लीट आहे.
कंप्लीट आहे गाडी वाखराला. यांची दोन दोन दाती आहे.
दोन दोन दाते. हा, यांची 1.40 सांगायला.
1,40,000.
हा, हे बी गाडी वकराला कंप्लीट आहे.
गाडी वाखराला कंप्लीट.
हा, हे दिले दादा यांना.
ही दिले का?
हा, 1.25 लाखाला.
भाऊ आपलं नाव सांगा.
निलेश खैरनार.
निलेश खैरनार. कोणत्या गावचे आपण?
कासारे.
का साराचे आहे का? कितीला घेतली जोडी?
1,25,000.
1,25,000ला. भाऊडू हुकूम घेतली का?
हा.
बुरा भाऊ को.
हा.
भाऊचा व्यवहार कसा आहे? बुरा भाऊचा
व्यवहार काय पहिल्यांदा
पहिल्यांदाच आहे. पाहू शकता संपूर्ण कामाची बोली आहे.
संपूर्ण नाही, कामाला नाही धरले ते वासरे अजून दोन दोन.
वासर आहे अजून असं आहे का?
हा, गरीब आहे. हा, गरीब आहे.
गरीब आहे एकदम, बाई माणसाने सोडू दे लहान पोराने. आपल्याकडे पाहिजे तशा जुपणीच्या जोड्या भेटून जाते.
हा, पाहिजे तशा.
किती आज दावणीला किती जोड्या?
आज सगळे 13 बैल होते, 5 दिले त्याच्यातले आता.
5 दिले, 13 बैल होते.
हा,
आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
माझा का 9960755592 शिंदे.
हा, भुरा भाऊ शिंदे.